नमस्कार मंडळी, माझे जे राशीविषयीचे शॉर्ट्स येत आहेत ते तुम्ही पाहत असालच, पाहत नसाल तर नक्की पहा. तर या शॉर्ट्सवरनं मला कळतंय की राशींमध्ये व्यक्तींना, लोकांना किती इंटरेस्ट असतो. कोणीही भेटलं ना तर ज्योतिषी आहे म्हटल्यावर पहिला प्रश्न मला विचारतात की माझी रास अमुक अमुक आहे तर माझं भविष्य सांगा. तर मंडळी, म्हणून आज या राशींविषयी आपण थोडंसं बोलणार आहोत. आता मला असं सांगायचंय की पारंपरिक ज्योतिषामध्ये म्हणजे जे आपण कुंडली बघतो, पत्रिका बघतो, त्याच्यात राशीचा भाग फक्त 20% आहे. म्हणजे राशीवरून तुम्हाला ओव्हरऑल तुमच्या जीवनाविषयी, भविष्याविषयी फक्त 20% सांगता येतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला असं दिसून येतं की हां, मी आता एका राशीबद्दल सांगितलं, धनु राशीबद्दल सांगितलं की हे असे असे असतात, ही माणसं अशी असतात. तर दुसरा कोणीतरी मनुष्य म्हणतो की अरे माझी रास पण धनु आहे, पण मला तर काही हे वर्णन लागू होत नाहीये किंवा मी असा नाहीये. मग याचं कारण काय आहे? तर एका राशीत 3 नक्षत्र असतात. फॉर एक्झाम्पल आपण धनुचच घेऊया. धनुमध्ये आहे उत्तराषाढा, पूर्वाषाढा आणि मूळ अशी 3 नक्षत्र आहेत. त्यामुळे होतं काय की यापैकी तुमचं जे जन्म नक्षत्र असेल, आता मुळात जन्म नक्षत्र म्हणजे काय, तर राशी म्हणजे काय, तर कुंडलीत ज्या राशीत तुमचा चंद्र पडला आहे ती तुमची राशी झाली, बरोबर? आणि हा चंद्र ज्या नक्षत्रात पडला आहे ते तुमचं नक्षत्र झालं, ते तुमचं जन्म नक्षत्र. तुमच्या कुंडलीत हे सगळं लिहिलेलं असतं, तुम्हाला सहज कळू शकेल. तर अशी ही एका राशीत 3 नक्षत्र असल्यामुळे धनु राशीचे म्हणजे एकाच राशीचे 3 वेगवेगळ्या प्रकारच्या स्वभावाचे लोक असू शकतात किंवा असतात. म्हणजे कसं की उत्तराषाढा हे नक्षत्र जे आहे ते शुभ नक्षत्र आहे, सात्विक नक्षत्र आहे. त्यामुळे या जन्म नक्षत्राची लोक जी असतात धनुराशीची, हा धनुराशीची स्वभाव वैशिष्ट्य त्यात येणारच आहेत. धनु ही गुरुची रास आहे, म्हणजे हे लोक सात्विक असणार, ज्ञानी असणार, यांना ज्ञानाची आवड आहे. पण हे उत्तराषाढावाले जरा अधिकच म्हणजे सात्विकतेकडे झुकणारे असतात. त्यांना धर्म, पूजा पाठ ह्या गोष्टीत जास्त इंटरेस्ट असतो. अतिशय चांगले वागणारे आणि लोकांशी खूप म्हणजे धनुचा जो टिपिकल एक स्वभाव आहे ना की मुडी म्हटला तर घोडा, म्हटला तर माणूस, पण ह्यांच्यात हे मूड्स पण कमी प्रमाणात मूड स्विंग्स असतात. तर लोकांनाही केव्हाही हे सात्विक धनु जास्त आवडतात, सात्विकतेकडे झुकणारे. दुसरं नक्षत्र आहे पूर्वाषाढा. पूर्वाषाढा हे शुक्राचं नक्षत्र आहे. त्यामुळे ह्या जन्म नक्षत्राचे लोक जे असतात ना, ते पुन्हा धनुराशीसारखेच आहेत. म्हणजे मुडी आहेत, गुरुची रास आहे, त्यामुळे ज्ञानी आहेत, त्यांना शिक्षणाची आवड आहे, शिकवण्याची आवड आहे, हे सगळं झालं. पण त्याचबरोबर शुक्राचं नक्षत्र असल्यामुळे ह्यांच्याकडे कला कौशल्य भरपूर असतं. आणि हे नक्षत्र शुक्र राजस ग्रह आहे, उपभोग घेणारा ग्रह आहे. आपण पाहिलंय की त्याला आवड असते कलांची, छान शौकीची, उत्तम उत्तम गोष्टीची. त्याचप्रमाणे ह्यांना उत्तम उत्तम कपडे, सुगंधी अत्तर, फुलं यांची आवड असते आणि कला कौशल्यात हे लोक पारंगत असतात, कुठल्या ना कुठल्या कलेत पारंगत असतात, खाण्याची आवड असते. तिसरं जे नक्षत्र आहे ते म्हणजे मूळ. आता मूळ हे थोडंसं उग्र, क्रूर, तामसी नक्षत्र आहे. त्यामुळे हे लोक जे आहेत हे तामसी वृत्तीकडे झुकतात. म्हणजे हे लोक थोडेसे रागीट असू शकतात किंवा आपण म्हणतो ना, मूळ नक्षत्राची शांत करावी लागते, तर मूळ नक्षत्र हे आई वडिलांसाठी वाईट असतं वगैरे. म्हणजे थोडंसं वाईटाकडे झुकणारं हे नक्षत्र असल्यामुळे या धनु व्यक्ती पण वाईटाकडे झुकण्याची शक्यता असते. ह्यांच्यात हे मूड्स अधिक तीव्र असू शकतात किंवा ह्यांना माझी धनुची इतर काही वाईट साईड आहे, वाईट प्रवृत्ती आहे, तिथे हे जास्त झुकण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला एकाच राशीच्या तीन प्रकारच्या व्यक्ती दिसतात. मला आशा आहे की तुमचं शंका निरसन झालं असेल, तुम्हाला समजलं असेल की अरे माझी रास हीच आहे, मग हा मनुष्याची रास पण तीच आहे, पण हा तर असा आहे आणि मी तर असा आहे. याचं कारण ह्या नक्षत्रांमध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे सूर्य राशी. तर आपण बघितलं असेल पाश्चात्य पद्धतीप्रमाणे जेव्हा आपण ज्योतिष बघतो तेव्हा त्यांच्या सूर्य राशी पाहिली जाते. हा म्हणजे ज्या राशी कुंडलीत ज्या राशीत सूर्य आहे ती राशी ते महत्वाची मानतात आणि त्यानुसार ते प्रेडिक्शन देतात किंवा स्वभाव धर्म सांगतात. तर मग ह्या सूर्य राशीचा आपल्यावर काही परिणाम होतो का? कारण पारंपरिक ज्योतिषात आपण पाहिलं की चंद्र ज्या राशीत आहे ती रास आपण जन्मरास मानतो. म्हणजे आपण चंद्राच्या राशीनुसार जातो आणि जे की अधिक प्रभावी आहे असं मला वाटतं, कारण चंद्र हा मनाचा कारक आहे. पण त्याचबरोबर सूर्यरास सुद्धा प्रभाव दाखवत असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल कर्क राशीचा मनुष्य आहे तर आपण म्हणू हा हळवा आहे, भावना प्रधान आहे. पण कधी कधी असं दिसून येतं की अरे नाही, हा कर्क मनुष्य तर असा नाही वाटत, हा प्रॅक्टिकल आहे. कारण का, तर त्याची सूर्यरास जर मकर असेल तर ती व्यक्ती कर्क असून सुद्धा सूर्य राशीचे पण गुणधर्म दाखवते. ते दोन्ही गुणधर्म त्याच्यात मिक्स होतात, त्यामुळे तो प्रॅक्टिकल पण होतो. तो साधारणपणे संसार आसक्त मकर राशीची जी वैशिष्ट्ये आहेत तसा असतो, थोडासा कंजूस असतो, असे गुणधर्म पण त्याच्यात दिसून येतात. तर हे सगळं मिश्रण आहे. तात्पर्य ह्याच्यावरून तुम्हाला काय कळलं असेल की राशींचा जो उदो उदो केला जातो ना, असं वाटतं की ज्योतिष म्हणजे फक्त राशी आहे, तर तसं नाहीये. राशी हा एक भाग आहे, त्याच्यावरून बरंच काही कळतं, विशेषतः स्वभाव कळतो. आपण नक्कीच काहीतरी तरी सांगू शकतोच, पण राशी म्हणजे सर्व काही नव्हे, तर पूर्ण तुमची कुंडली ही 80% तुमचं काय भवितव्य सांगत असते. स्वभाव, तुमची देहयष्टी, नोकरी, लग्न सगळ्याविषयी सांगत असते. आणि राशी हा 20% भाग आहे जो तुमच्या महत्वाने स्वभावाबद्दल सांगत असतो. तर मंडळी, मी आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. कृपया चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अजून छान छान व्हिडिओ घेऊन मी येणार आहे. धन्यवाद.